राज ठाकरेंचं आंदोलन
चंदन भाऊ मागे सरकार.
मराठीचं आंदोलन जे आहे ते राज ठाकरेंनी आज मागे घेतलं. उदय सामंत यांनी त्यांची भेट घेतली.
मग आता त्याच्यावर तुम्ही
अरे ते चेहरा
आमचं मत कशा करता घेताय? त्यांनी त्यांच्या राजकारणाची परंपरा पाळली एवढंच मी सांगेन. त्यांची जी एक परंपरा आहे आंदोलनाची, राजकारणाची, त्यानुसार त्यांनी काम केलं. त्यांना शुभेच्छा आहेत त्यांच्या राजकारणाला आमच्या.
म्हणजे काय नेमकी परंपरा काय?
हा, आता मी सांगायला पाहिजे का? ठीक आहे, त्यांचं राजकारण आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत. पण ज्या प्रकारचं आंदोलन मराठीविषयी मी पाहतो त्याला मी मराठीचं आंदोलन म्हणणार. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेचे आंदोलन आम्ही सुद्धा केलेले आहे आणि मराठीसाठी आम्हीही लोकांच्या कणफडात मारलेले आहे.
राऊत साहेब.
नाही असं नाही, पण त्याच बरोबर आम्ही काय केलं, बँकांमध्ये, सरकारी आस्थापनामध्ये, एअर इंडियामध्ये राष्ट्रीय स्तरावर भरती होती हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या भरती परीक्षेमध्ये मराठी मुलांना यश मिळण्यासाठी आम्ही क्लासेस चालवले. अनेक तज्ज्ञ, बँकातले, आस्थापनामधले अनेक तज्ज्ञ आणून आम्ही शिवसेना भवनामध्ये वर्षानुवर्ष क्लासेस चालवून आमच्या मुलांची मानसिक तयारी केली. आणि मग ती मुलं तेवढं करून सुद्धा जर ती मुलं नोकरीत आली नाही, काही गडबड दिसली का आम्ही आंदोलन केली. असं कोणी कोणाला चिटकवत नाही. शेवटी सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे, मान्य केलं पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना पुढे न्यायचं असेल तर त्यांना आपण त्या पद्धतीनं त्यांची तयारी केली पाहिजे. आजही शिवसेना भवनामध्ये अशा प्रकारचे क्लासेस सुरू आहेत. त्याचबरोबर आम्ही जी बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब ठाकरे यांच्या नावानं I S academy काढलेली आहे, त्यात सुद्धा क्लासेस सुरू आहेत. याला विधायक काम म्हणतात. मारामारी काय आम्ही केल्या खूप, यापुढे करत राहू. पण अशा प्रकारची एक दिशा द्यावी लागते मराठीच्या आंदोलनाला, ती आम्ही दिली. म्हणून आम्ही आजही मराठीचं आंदोलन आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना हे नाव जोडलं आहे. हजारो मुलं आम्ही बँकेमध्ये त्या निमित्तानं नोकरीत लावली. मराठी भाषेचा आग्रह धरून मराठी भाषा बँकांमध्ये, सरकारी आस्थापनामध्ये आम्ही करायला लावली. साहित्यिक, सांस्कृतिक मराठी कार्यक्रम आजही बँकांमध्ये होतात, ते आमच्यामुळे होतात. आम्ही त्यासाठी कोणालाही कानफटात मारली नाही.
साहेब, पण ज्यांच्या कानफडात मारल्या जाते, ते वॉचमन असतो, एखादा सेल्समन असतो, यांनाच मारला तर जे मोठे लोक आहेत ते आणि
नाही नाही बघा की दुर्बलांवरती हात का टाकला टाकून चालत नाही. तुम्हाला मी आमचं उदाहरण जर तुम्ही पाहिलं असेल तर मी एक सिनेमा जो केला होता बाळासाहेब ठाकरेंवर, त्यात आहे. आम्ही कोणाच्या कानफटात मारली? एअर इंडियाच्या चेअरमनच्या, नंदा.
बरोबर.
मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमनला नाही मारलं. आम्ही जो नंदा होता, कॅप्टन नंदा, जो एअर इंडियाचा सीएमडी होता, chairman and managing director, Air India बिल्डिंगमध्ये घुसून त्याच्या कानफटात मारलं. अशा प्रकारे त्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे. जो प्रमुख आहे त्याच्या कानफटात मारली पाहिजे. हे वॉचमन, शिपाई, चहा देणारा, हा अशा लोकांना कानफटात मारून का आंदोलन होतं का? नाही. पण आता काय, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने चाललेलं आंदोलन आहे. मुळात फडणवीस यांनी कुठलं आंदोलन केलं हो मराठी माणसासाठी? त्यांना या राज्यामध्ये गोंधळच घालायचा आहे. आता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहाच्या संदर्भात, आपलं हॉस्पिटल संदर्भात काही लोकांनी आंदोलन केलं एका संघटनेत, ते वर चढले वगैरे. त्याच्यावरती फडणवीसांची काय भूमिका आहे? हे शो करतायत. एक बाई मेली, हा दोन मुलांना पोरकं केलं आणि मुख्यमंत्री म्हणतात आंदोलन करताना हे शो करतायत. इतकं भंपक राज्य या महाराष्ट्रामध्ये कधी आलं नव्हतं. आंदोलन करताना तुम्ही शो करताय म्हणजे त्या बाईचं निधन झालं का? हे तुमच्या आर एस एसचे लोक त्या इस्पितळामध्ये काम करतायत म्हणून सगळी बॉडी जी आहे ही भारतीय जनता पक्षाची समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आंदोलन करते म्हणतात म्हणजे शो करतायत. हे असे मुख्यमंत्री त्यांची लेवलच नाही या मुख्यमंत्र्यांची. ते मुख्यमंत्री बसलेत पण मुख्यमंत्री बदलायला एक लेवल लागते, एक दर्जा लागतो. वाय बी चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अगदी सुधाकरराव नाईक आमचे, माननीय शरद पवार, मनोहर जोशी, त्यांची एक लेवल होती. त्या लेवलला येईपर्यंत यांचं मुख्यमंत्रीपद जाणार आहे.
साहेब, आज आपण एक व्हिडिओ ट्विट केलाय, एकनाथ शिंदे यांचे खासदार ओवेसी बरोबर चहा पितानाचा काहीतरी व्हिडिओ आहे.
हो, त्यांचा जो पक्ष आहे ए संशी पक्ष, एकनाथ संभाजी शिंदे, त्या पक्षाला आम्ही ए संशी, तर एस सी पक्षाचे खासदार जे आहेत ते असदुद्दीन ओवैसी यांच्याबरोबर हिंदुत्वावर चर्चा करताना आम्हाला आढळलं. हे दुसरं कोणाचा खासदार असता तर हिंदुत्व वगैरे धोक्यात आला असतं फार, बरं का. मग फडणवीस बोलले असते, एसंशी बोलले असते की कसं हिंदुत्व धोक्यात आलंय आणि अमुक अमुक पक्षाचे खासदार हे कसे ओबीसी बरोबर चहा पीत बसले चर्चा करत वगैरे हिंदुत्वावर. पण त्यांच्या पक्षाचे खासदार, एसएनसी पक्षाचे खासदार हे ओबीसी बरोबर, आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी एस त्यांच्या पक्षानं ओबीसीला ठाण्यात यायचं आमंत्रण दिलं. त्यांना म्हटलं टेंभी नाक्यावर या, तुमचा सत्कार करायचा आम्हाला. हो, की टेंभी नाक्यावर या, तुमचा सत्कार करायचा आणि आमच्या एका शिबिरात तुम्ही भाषण द्या, असं त्यांनी, असं तिथे जे लोक होते हजर. तर मला एका विचारलं टेंभी नाका क्या है? बोलो क्या हो गया? नहीं, वो उनके पार्टी के जो एम पी है एस एन सी पार्टी के, वो ओबीसी को इन्वाइट कर रहे थे, आप टेंभी नाका पे आइए और हम तुमको मामलेदार का मिसळ खाने को देता है.